आता संकट होतील दूर, आयुष्यात येईल सुखाचे रंग. होळीला करा हे उपाय. होळीसारखा महत्त्वाचा सण जवळच येऊन ठेपला आहे. होळीला होलिका दहन आणि धुळवड जोरात साजरी केली जाते. होळी दिवशी सायंकाळी होळीचे पूजन करून पेटवली जाते, तर दुसऱ्या दिवशी काही ठिकाणी रंगोत्सव खेळला जातो. माणसाचं जीवन वेगवेगळ्या समस्यांनी भरलेलं असतं. यासाठी काही जण ज्योतिषशास्त्राचा आधार घेतात. यासाठी होलिकेच्या दिवशी लोकांच्या जीवनातल्या समस्या दूर व्हाव्यात यासाठी आम्ही काही राशीनुसार उपाय, रंगांच्या बाबतीतल्या काही खास गोष्टी घेऊन आलो आहोत. या तुम्ही पाळल्या तर तुम्हाला येणारं वर्ष सुखात नक्कीच जाईल. ज्योतिषशास्त्राच्या मते रंग लावताना एखादा विशिष्ट रंग तुम्ही वापरला तर ते तुमच्यासाठी चांगले ठरू शकते. मेष रास, होळी दहन केल्यानंतर लाल रंगाचे वस्त्र घालून ओम मंगलाय नमः या मंत्राचा जप करत त्याभोवती नऊ प्रदक्षिणा पूर्ण करा. तसेच होळीमध्ये सात काळ्या मिरीचे अर्पण करा. वृषभ रास, होळीभोवती गुलाबी रंगाचे वस्त्र घालून अकरा प्रदक्षिणा करा. ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप करून अकरा लवंग होळीला अर्पण करा. मिथुन रास, मिथुन राशीच्या जातकांनी हिरवा रंग परिधान करून होळीभोवती सात प्रदक्षिणा पूर्ण कराव्यात. तसेच एकवीस लवंग घेऊन आणि सात हरभरा घेऊन ओम बुधाय नमः असा जप करत अर्पण करावेत. कर्क राशी, होळीभोवती पांढरा किंवा गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करून ओम चंद्राय नमः हा जप करत तीन प्रदक्षिणा करणे. तसेच अठ्ठावीस अखंड तांदूळ आणि तीन मिरे होळीला अर्पण करावे. सिंह राशी, होळीभोवती लाल किंवा केशरी रंगाचे वस्त्र परिधान करून ओम सूर्याय नमः असा जप करत पाच प्रदक्षिणा पूर्ण करणे. लोबान, ऊद आणि अकरा गहू होळीला अर्पण करावे. कन्या राशी, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करून होळीभोवती सात प्रदक्षिणा करणे. ओम बुधाय नमः जप करत तीन खाऊची पाने आणि सात वेलदोडे होळीला अर्पण करावे. तूळ राशी, गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करून सात प्रदक्षिणा होळीला घालावे. तसेच एकवीस कापराच्या वड्या आणि अकरा लवंग होळीला अर्पण करावे. सोबत ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप करावा. वृश्चिक रास, लाल रंगाचे वस्त्र परिधान करून होळीभोवती अकरा प्रदक्षिणा पूर्ण कराव्यात. तसेच ओम भौमाय नमः या मंत्राचा जप करत अकरा लवंग आणि एक हळकून होळीला अर्पण करणे. धनुराशी, धनुराशीच्या जातकांनी होळीत थोडे तिळाचे तेल अकरा मिरे अर्पण करावे. तसेच ओम बृहस्पती नमः या मंत्राचा जप करत नऊ प्रदक्षिणा पूर्ण कराव्यात. मकर रास, केशरी रंगाचे वस्त्र परिधान करून होळीभोवती पाच प्रदक्षिणा पूर्ण कराव्यात. तसेच काळे तीळ आणि अकरा कोळसे खडे अर्पण करावे. सोबत ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. कुंभरास, कुंभराशीच्या जातकांनी गुलाबी किंवा निळा रंग परिधान करावा. तसेच ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करत अकरा काळे तीळ आणि तीन कोळसे अर्पण करावे.
मीन राशी. मीन राशीच्या जातकांनी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप करत बारा प्रदक्षिणा पूर्ण करावे. तसेच पिवळी किंवा पांढरी मोहरी आणि करंजीचे तेल अर्पण करावे.